आज दिनांक 2 डिसेंबर 2024 रोजी जागतिक एड्स दिनानिमित्त ICTC विभाग, ग्रामीण रुग्णालय पाचोरा व साईनाथ सार्वजनिक वाचनालय व ग्रंथालय आणि डॉक्टर DYP युवा फाउंडेशन NGO खडक देवळा बुद्रुक व गोसे हायस्कूल पाचोरा यांच्या संयुक्त विद्यमानं पाचोरा ग्रामीण रुग्णालयापासून छत्रपती शिवाजी महाराज भाजी मंडई इतर भागात HIV AIDS जनजागृतीपर अभियान रॅली काढण्यात आली. गोसे हायस्कूल पाचोरा चे विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेऊन जागृती रॅलीत सहभाग घेतला. HIV AIDS जागृतीपर जागतिक एड्स दिनात विशेष महत्त्व. HIV म्हणजे काय? HIV व एड्स यातील फरक, HIV होण्याची प्रमुख कारणं कोणती, विशेष घ्यावयाची काळजी, समाजातील गैरसमज, उपचार व HIV बाधित व्यक्तींना योग्य समानतेची वागणूक मिळावी यासाठी प्रयत्न करणे या सर्व मुद्द्यांवर ग्रामीण रुग्णालय पाचोरा येथील समुपदेशक श्रीमती लता चव्हाण व प्रयोगशाळा तंत्रज्ञ श्रीकांत भोई यांनी माहिती मार्गदर्शन दिले. तसेच उपस्थितांची शपथ घेतली. सदर कार्यक्रमास माननीय जिल्हा शल्य चिकित्सक, जिल्हा एड्स नियंत्रण कार्यक्रम अधिकारी जळगाव, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सतीश टाक यांचं मार्गदर्शन लाभले. ग्रामीण रुग्णालयातील doctor Amit Salunkhe, doctor Vijay Patil, doctor Teli, doctor Sonawane, doctor Shaikh, doctor Nankar, doctor Bhavsar व सर्व कर्मचारी वर्ग, गोसे हायस्कूल पाचोरा येथील सर्व शिक्षक आर्यन ठाकरे, LT Patil sir उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.